दिवाळी पाडव्याच्या मुहूर्तावर बुधवारी Kolhapur बाजार समितीच्या शाहू मार्केट यार्डात गुळाचा सौदा काढण्यात आला. मुहूर्ताच्या सौद्यात गुळाला प्रति क्विंटल तीन हजार सातशे ते पाच हजार पन्नास रुपये दर मिळाला, तर गुळाच्या बॉक्सला तीन हजार आठशे ते चार हजार नऊशे रुपये दर मिळाला. फुलेवाडीतील शेतकरी बाबासो लाड यांनी सौद्यासाठी गूळ आणला होता, तर अतुल शहा या व्यापाऱ्याने सर्वाधिक बोली लावत गूळ खरेदी केला.
दिवाळी पाडव्याच्या मुहूर्तावर बुधवारी Kolhapur शेती उत्पन्न बाजार समितीच्या शाहू मार्केट यार्डात गुळाचा सौदा काढण्यात आला. गोकुळ दूध संघाचे चेअरमन नवीन मुश्रीफ यांच्या हस्ते आणि बाजार समितीचे सभापती सूर्यकांत पाटील यांच्या उपस्थितीत अमर पाटील यांच्या पेढीवर मुहूर्ताचा सौदा निघाला. फुलेवाडीतील शेतकरी बाबासो लाड यांच्या गुळाला सर्वाधिक बोली लावत व्यापारी अतुल शहा यांनी गुळ खरेदी केला. गुळ रव्याला प्रति क्विंटल तीन हजार सातशे ते पाच हजार पन्नास रुपये इतका दर मिळाला. त्यानंतर गुळाच्या बॉक्सचाही लिलाव काढण्यात आला. त्यामध्ये प्रति क्विंटल तीन हजार आठशे ते चार हजार नऊशे इतका दर निघाला. दिवाळी पाडव्या दिवशी बाजार समितीमध्ये पंचावन्न हजार एकशे सेहेचाळीस गुळ रवे आणि छत्तीस हजार सहाशे ऐंशी गुळाच्या बॉक्सची विक्री झाली. मुहूर्ताच्या सौद्यात निघालेला दर टिकवून ठेवण्यासाठी बाजार समिती आणि व्यापाऱ्यांनी प्रयत्न करावेत असं आवाहन नवीद मुश्रीफ यांनी केलं. यावेळी बाजार समितीचे संचालक शंकर पाटील, कुमार आहुजा, भारत पाटील, शेखर देसाई, सुयोग वाडकर, पांडुरंग काशीद, बाळासाहेब पाटील, संभाजी पाटील, दिलीप पवार, सचिव तानाजी दळवी यांच्यासह अडते, व्यापारी आणि शेतकरी उपस्थित होते.